हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता टायमिंग सांगते, सकाळचे चार वाजलेले आहेत. तर आता मी माझं सगळं आवरून घेतलं आणि तोपर्यंत वाजलेले आहेत साडेचार. तर आता भांडी वगैरे पण लावायची आहेत किचनमधली. तर त्याआधी एकदा अंगणातली सगळी साफसफाई मी करून घेणार आहे. तर चला आता पटापट झाडून वगैरे मारून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता पाणी वगैरे बाहेर टाकलं, झाडून वगैरे मारून घेतलं आणि आता जायचं आहे किचनमध्ये, कारण रात्री जी भांडी वगैरे घासलेली होती ना ती पण लावायची आहेत मला आणि बाकी नंतर लागायचं आहे स्वयंपाकाला. तर तुम्ही इथे बघू शकता भांडी पण खूप सारी पडलेली होती रात्रीची. तर आता ती लावून घेते आणि हे कप आणि ना ग्लास राहिला होता घासायचा, कारण खूप उशिरा मग आरूला दूध वगैरे प्यायला दिलं होतं, तर मग नंतर कंटाळा आला होता मला, म्हणून मग तो ग्लास तसाच राहिला. असो, त्यानंतर परत शिव उठलेला होता, तर मग शिवला घेतलं आणि सहा वाज सहा वाजता तो झोपला बघा. पाच वाजले तेव्हापासून मी त्याला झोपी घालत होते, पण तो झोपतच नव्हता. आणि आजकाल ना काय करतो शिव, सकाळी सकाळी खूप लवकर उठायला लागला आहे, त्यामुळं मग मी सकाळी उठले ना तरी काहीच फायदा होत नाही आहे. माझा एक घंटा बरोबर त्याच्यामध्येच म्हणजे त्याला सांभाळण्यामध्ये त्याच्यामध्ये जातो सकाळचा, आणि परत मला जो जो टाईम व्हायचा तोच होतो, म्हणजे सहाच वाजतात सकाळचे. असो, आता वाजलेले आहेत सहा आणि मी बनवत आहे आरूसाठी टिफिन. तर आता मी बनवत आहे बटाट्याची भाजी, कारण आरूला ना सुकी बटाट्याची भाजी खूप आवडते त्यासाठी. तर आता सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकायचं आहे, नंतर जिरे मोहरी टाकायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटे टाकून एक दोन मिनिट चांगले तेलामध्ये थोडेसे फ्राय होऊ द्यायचेत आणि त्यानंतर बेसिक मसाले ॲड करायचे, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर किंवा मग तुम्ही जे काही लाल तिखट वापरता ते टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये. तर अशा पद्धतीने आणि व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर आपल्याला परत पाच ते सात मिनिट चांगले बटाटे शिजू द्यायचे. अशी बटाट्याची सुकी भाजी ना लहान मुलांना खूप आवडते बघा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. म्हणजे सुरुवातीला जेव्हा आरूला मी करून दिली होती ना, त्यानंतर रेग्युलर आरू मला हमेशा बोलतो की मम्मा मला अशीच बटाट्याची भाजी बनवून टिफिनमध्ये दे, तर त्यासाठी मी सांगते. आणि तुमच्या पण लहान मुलांना अशी बटाट्याची भाजी खूप आवडेल. प्लस या सोपी बटाट्याची भाजी आहे आणि त्यामुळे आपला वेळ पण खूप वाचतो. आणि सकाळी तर प्रत्येकाला किती घाई असते बघा डब्याची याची, तर मुलासाठी तुम्ही ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करू शकता. पटापट बनते आणि जास्त मेहनत पण लागत नाही, सोपी साधी अशी भाजी आहे. तर आता आरूचा टिफिन रेडी आहे. तर आता मी बनवली आहे एक चपाती गरम गरम आरूला टिफिनमध्ये देण्यासाठी आणि सोबतच बटाट्याची भाजीसुद्धा टाकलेली आहे. तर आता आरूच्या बॅगमध्ये मी सगळं टिफिन वगैरे ठेवून देईल. आणि आज ना आरूचे पप्पाच त्याला रेडी करत आहेत, कारण बाळ राहत नव्हतं, रडत होतं, म्हणून मग खूप वेळ मी त्याला सांभाळलं आणि त्यानंतर आरूचा टिफिन मला बनवायचा होता, म्हणून मग ह्यांनी बोलले आज मी त्याला आवरतो.
शिव, हे आरूच आवरलेला आहे. इकडे बघ आयुष, आरू इकडे बघ ना. आरू बाय कर. ते बोलते शिवला घेऊन जाऊ दे, थंडी वाजायली ना.
थंडी वाजायली ये इकडे.
अहो गार लागायली ना,
इथं.
थंडी वाजते हो. लेकराला तुम्ही सर्दी हे करता बघा.
का बघ कसा मी जाईल पप्पा.
जायचे दादाला सोडायला. पिलू, शिव इकडे बघ. आयुष बाय कर ना आता मला. बाय शिव, बाय.
तर आता आरुषचे पप्पा आणि शिव आरूला सोडायसाठी गेलेले आहेत, तोपर्यंत मी आलेले आहे किचनमध्ये आणि आता बनवत आहे चहा, कारण <laughs> सकाळपासून चहा नव्हता पिला, तर म्हटलं चला आता चहा बनवून घेऊया आणि ह्यांनी येईपर्यंत चहा पण बनेल, मग ह्यांनी पण पितील आल्यावर. तर चला आता पटापट चहा वगैरे बनवू. तर आता शिवचे पप्पा आरूला सोडून आलेले आहेत आणि शिव पण तुम्हाला इथे दिसत असेल मस्तपैकी वाकरमध्ये खेळत आहे. तर चला आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो. आणि तुम्हाला ना बाळाचा आवाज येत असेल, कारण ना मी त्याला घेऊनच व्हिडिओ एडिट करत आहे, कारण असं तुम्हाला अजिबात करू देत नाही आहे त्यामुळे. तर आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर जे काही रात्रीची भांडी वगैरे होती ना ती लावायची राहिली होती माझी. चला आता पटापट भांडी वगैरे लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग. कारण मॉर्निंगचा टाईम आहे, छोटा बाबू झोपलेला आहे आणि आरो देखील स्कूलला गेला आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक जरूर करत जा. तर चला आता पटापट मी लागते कामाला. तर आता शिव झोपलेला आहे, तर आता पटकन मी किचनमध्ये आलेली आहे कारण स्वयंपाक बाकी आहे माझा. तर आज मी बनवणार आहे कांद्याची पात चपाती. सिंपल असं जेवण असणार आहे दररोजचंच. तर सुरुवातीला कांदे वगैरे सगळे चॉप करून घेतलेत मी आणि त्यानंतर पात वगैरे चॉप करून घेईल. तर जे काही ते कांदे आहेत ना ते आपल्याला फेकायचे नाही आहेत, ते आपण नंतर म्हणजे कशामध्येही भाजीमध्ये वगैरे टाकून यूज करू शकतो, त्यासाठी साईडला ठेवलेले आहेत. आणि जी पात आहे ना ती मी अशा प्रकारे बारीक कट करून घेत आहे. चला आता सगळे पात पटापट कट करून घेते. आणि ना कांद्याच्या पातला ना माती वगैरे खूप लागलेली असते, त्यासाठी आपल्याला तीन ते चार वेळेस स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. दोन ते तीन वेळेस कांदा पात मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ना दोन टोमॅटोसुद्धा चॉप करून ठेवलेत वाटीमध्ये, तुम्हाला दिसतच असेल बघा. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत मुगाची डाळ. तर एक तास आधीच मी मुगाची डाळ भिजू घातली होती, ते पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. तर आता कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकलेले आहेत, नंतर दोन चॉप केलेले टोमॅटो टाकलेत. टोमॅटो चांगले शिजले, माऊसूत झाले की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे. मसाल्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे. चांगलं दोन मिनटं तेलामध्ये शिजू द्यायचे आणि त्यानंतर कांद्याची पात आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर कांद्याची पात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता मुगाची डाळ टाकून सात ते आठ मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचे. मुगाची डाळ भिजू घातली होती ना, त्यामुळे लवकर शिजेल म्हणून मग पाच ते सात मिनिट झाकण लावून ठेवायचं आहे. आणि झाकणावरनं थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता, जेणेकरून जेणेकरून भाजी जी आहे ना ती खाली चिटकणार नाही त्यासाठी.
तर ह्यांनी ना मार्केटमधून आणल्या होत्या भाज्या, तर त्या पन्नीतल्या काढून मी मोठ्या परातीमध्ये ठेवून दिल्यात, जेणेकरून त्या खराब होणार नाहीत, कारण पन्नीमध्ये तशाच ठेवल्या ना तर मग खराब होतील, त्यासाठी सगळे काढून ठेवल्यात. दुपारच्या वेळेत मी काय करेल, स्वच्छ धुवून घेईल आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देईल. तर आता मी कणिक मळण्यासाठी आले आहे, तर पटापट आता मी कणिक मळून घेते. सोबतच एका साईडला भाजी पण होत आहे. तर आता चपात्या वगैरे सगळ्या बनवून घेतल्या आणि तोपर्यंत ना शिव पण उठलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. आता चपाती वगैरे एक भाजायची राहिली होती, ती तेवढी भाजून वगैरे घेईल आणि त्यानंतर आरूच्या पप्पाला ना जेवायला वाढेल, कारण त्यांचा टाईम झालेला होता कामाला जायचा.
चल मग इकडे चल, ये मम्माकडे चल.
स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं आणि ह्यांच्यासाठी ताट पण मी वाढलेलं आहे. तर आज सांगते जेवणामध्ये काय काय आहे. तर बटाट्याची भाजी आहे, कांद्याची पात आहे, वरण आहे आणि सोबतच आहे चपाती.
बघा शिव कसा उभा टाकला. शिव पडशील ना मा, खाली बस, हळू ना खाली बस आता, चल खाली. टिफिन नेऊन द्या, चला नेऊन द्या. हां पकड पकड हातात. हां पप्पाला दे. हां ठीक आहे, पप्पाला दे, पप्पाला दे. मागं उचलते सांडूशीन, राहू दे, मीच देते, <laughs> नको देऊ तू.
तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई होम टूर कर म्हणून. तर हो ताई, होम टूरचा व्हिडिओ मी लवकरच करेन, पण सध्या ना थोडंसं कामाचा लोड खूप जास्त आहे ना, म्हणून मग होम टूरचा व्हिडिओ बनवणं मला शक्य होत नाही आहे, कारण बाळ ना आता थोडं थोडंसं चालायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यामुळे मग त्याच्याकडे ना मला खूप जास्त लक्ष द्यायला लागतं आहे आणि त्यामुळेच मग व्हिडिओ वगैरे बनवणं मला होत नाही आहे. पण जसं मला पॉसिबल होईल तसा मी व्हिडिओ बनवून नक्की टाकेन. आणि सध्या ना माझं <laughs> घर पण ना थोडंसं अस्तव्यस्त आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करायला थोडंसं अवघड जात आहे, बाळाला सांभाळायला लागतं, परत खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे करायला लागतात, घरातली कामं असतात, आयुषचा अभ्यास असतो, त्यामुळं मग व्यवस्थित घर थोडंसं मॅनेज करायला अवघड जातं. आणि प्लस माझं घर ना एकदम असं सजवलेलं वगैरे काही नाही आहे, एकदम सिम्पल असं घर आहे. तर त्यामुळे मग मला व्हिडिओ बनवायला नको वाटत होता असं, पण तुम्ही खूप साऱ्या कमेंट करतायत म्हणून मी नक्कीच लवकरच होम टूरचा व्हिडिओ करेल. तर आता बाळ झोपलेलं होतं आणि त्यानंतर किचन मी पूर्ण क्लीन केलं, सगळं जेवण वगैरे जे राहिलेलं होतं ते सगळं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर भांडी वगैरे घासून घेतली. तुम्हाला इथे दिसतच असेल आता सगळे भांडी वगैरे माझे घासून झालेली आहेत. आता पूर्ण काउंटर टॉप वगैरे मला क्लीन करायचं आहे आणि गॅस वगैरे पण मी व्यवस्थित पुसून घेईल. तर चला आता पटापट किचनमधले सगळे कामं वगैरे आवरून घेते, कारण बाळ उठायच्या आधी माझी सगळी कामं व्हायला हवीत. आजकाल ना मी शिवला खूप भिवून राहते, का सांगते, कारण ना माझं कोणतंही काम लवकर आणि वेळेवर होत नाही आहे. कारण मी कधीही भांडे वगैरे घासायला गेले ना, थोडासा जरी आवाज आला तर तो लगेच उठतो आणि त्याची झोप पण फक्त अर्ध्या तासाची आहे, अर्ध्या तासावर तो अजिबात झोपत नाही आहे. त्यामुळे मग आणि घरातली कामं करायला, पूर्ण कामं करायला कमीत कमी एक तास तरी लागतो, भांडी वगैरे किंवा झाडू पोछा वगैरे करायला. फक्त भांडे होईपर्यंतच बाळ उठून बसतं आणि त्यामुळे मग बाकीच्या सगळ्या कामाला मला लेट होतं. असं तुम्हाला बोलता बोलता किचनमधली सगळी कामं मी आवरून घेतली, तुम्ही ते बघू शकता. भांडी झालेली आहेत, गॅस वगैरे पण क्लीन केलेला आहे. लास्ट काम भांडी वगैरे झाल्याच्यानंतर सिंक व्यवस्थित घासून घ्यायचं, तर सिंक वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे आणि सगळी भांडी वगैरे झाली ना, त्यानंतर जी भांडी घासायची जी घासणी असते ती पण व्यवस्थित क्लीन करून घ्यायची, कारण त्यामध्ये पण खरकटं वगैरे अडकतं आणि तो तसंच राहिलं ना तर मग खूप घाण वास यायला लागतो बघा त्याच म्हणजे घासणीचा वगैरे. त्यामुळे मग लास्टला काय करायचं, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर ठेवून द्यायचं. तर बस असंच मीही केलेलं आहे. आणि त्यानंतर जे कॅबिनेट होते ना ते सुद्धा मी पुसून घेतले. तर चला आता सगळं किचन माझं आवरलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता मला झाडू वगैरे मारायचं आहे पूर्ण घरामध्ये. तर आता मी आलेली आहे समोरच्या रूममध्ये आणि इथे ना मी माझाच व्हिडिओ चालू करून टी व्हीमध्ये ठेवला होता, ते यासाठी कारण शिव आहे ना तो व्हिडिओ पाहत होता, तो पायऱ्यापाशी उभा टाकलेला आहे आणि त्याला असं वाटत होतं की मम्मा इथेच आहे, कारण माझा आवाज येत होता ना त्यासाठी. आणि मी इकडे आले म्हणून मग टी व्ही वगैरे बंद केली, शिव खेळत आहे माझ्यासोबतच. आणि बस आता मग सगळं घर वगैरे मी आवरून घेणार आहे. आणि तुम्हाला ना इथं टी व्ही खाली थोडंसं भिंती थोडीशी डॅमेज झालेली दिसत असेल, कारण काय झालं माहिती आहे का, पलीकडे बाथरूम आहे, कुठेतरी नळ वगैरे लीक होतं आहे, त्यामुळे मग पूर्ण भिंत वगैरे ओली झाली. नळाचं काम वगैरे तर आम्ही करून घेतले, पण भिंतीचं आता ते राहिलेलं आहे. आणि ह्याच कारणामुळे ना मी होम टूर देत नव्हते, कारण थोडंसं घर आता ना अस्तव्यस्त झालं आहे ते जरासं थोडंसं आवरलं वगैरे ना, मग नंतर मी होम टूर देईल असा विचार केला होता. असो, पण आता तुमचे खूप साऱ्या कमेंट येत आहेत, म्हणलं लवकरच देईल. आता मी काय करत आहे तर जे टी व्ही खालचं टेबल आहे ना ते क्लीन करून घेत आहे, कारण बाळ काय करतो माहिती आहे का, त्या टेबलला धरून उभं टाकतो आहे आणि सारखे तिथं डस्ट जमा होते. म्हणून मग म्हणलं जरा डस्टिंग सगळी करून घ्यावी, म्हणून मग टेबल वगैरे व्यवस्थित पुसून वगैरे घेतला. आणि सुरुवातीला टेबल वगैरे पुसून घेतला ना मग नंतर आपल्याला परत झाडू मारायची गरज नाही पडत. म्हणून मग जेवढी काही डस्टिंग आहे सुरुवातीला करून घ्यायची आणि त्यानंतर पूर्ण घरामध्ये झाडून मारून घ्यायची. तर आता घरातली सगळी कामं झाली, त्यानंतर आलेली आहे बाहेर. तर पोछा वगैरे मारून झाला होता, म्हणून मग जे काही बाहेरचं थोडीशी जागा आहे ती सगळी मी व्यवस्थित पाणी वगैरे टाकून क्लीन करून घेतली. आणि तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी आपलं घर क्लीन झालेलं आहे.
ए शिव, शिव काय करायला, कशाला दादाला उठवायला? ये मम्माकडे चाल. दादाला नको उठू, दादाला नको उठू मा. आणि हे बघा पिल्लूचं नवीन खेळणं, प्लेट. हम्म? खेळणी कुठं गेली तुझी? पडला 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 खाली, खाली पडला. <laughs> ठीक आहे. काय?
तर आता टायमिंग सांगते ताईंनो, साडेचार वाजलेले आहेत आणि आरू इथे अभ्यास करत आहे, कारण त्याचा होमवर्क राहिला होता, कारण सकाळी तो झोपलेला ना, तर मग होमवर्क वगैरे केलाच नाही. आणि पाच वाजता तो जातो खेळायला, तर त्याला म्हणलं आधी तू तुझं जे काही होमवर्क आहे ते कंप्लीट कर आणि त्यानंतरच बाहेर खेळायला जा. तर आता थोड्या वेळ आरू होमवर्क वगैरे कंप्लीट करेन आणि आज त्याला मी बाहेर थोडं लेटच पाठवणार आहे सहा वाजता, कारण <laughs> अभ्यास राहिला ना मग रात्री आला ना मग नाही करत, कारण जेवण वगैरे करतो आणि परत झोपी जातो, मग होमवर्क वगैरे कंप्लीट होत नाही. त्यासाठी मग आधी त्याच्याकडून जे काही होमवर्क वगैरे आहे ते करून घेते आणि त्यानंतरच त्याला खेळायला पाठवते. तर आता आरूसुद्धा खेळून आलेला आहे बघा बाहेरून, आणि पाच वाजता जे काही चहा पाणी वगैरे सगळं काही झालं.
तर आता इव्हिनिंग रुटीन झालेलं आहे आणि आता सुरुवात होते नाईट रुटीनला. टायमिंग सांगते, सात वाजलेले आहे. देवाला दिवा वगैरे सगळं काही लावून झालं आणि शिव पण उठला होता. मग शिवसोबत मस्तपैकी गप्पा मारत मारत आरूला पण मी जेवू घातलेला आहे. तर आता समोरच्या रूममधलं सगळं काही आवरलं मी आणि ते आरू आणि शिव मस्तपैकी दोघंजणं खेळत होते. तर शिवला नंतर वाकरमध्ये टाकलं आणि खूप जास्त थंडी आहे बघा इकडं. तर मी म्हणलं चला शिवला स्वेटर वगैरे पण घालू. आणि थंडीमध्ये ना सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे लहान मुलांना स्वेटर वगैरे घालणं, कारण शिव अजिबात ऐकत नव्हता. एक स्वेटर घातला, टोपी लावली की लगेच टोपी काढत होता. म्हणून मग त्याला व्यवस्थित वाकरमध्ये बसवलं, त्याच्यासोबत मस्तपैकी गप्पा मारत मारत टोपी वगैरे त्याला बांधली, कारण थंडी खूप पडली होती आणि परत लेकरांना सर्दी वगैरे थंडीमध्ये जास्त होते आणि शिवला खोकला पण येत होता. तसं तर त्याला दवाखान्यात नेऊन आणलं होतं आम्ही. आणि खूप सर्दीसाठी पण मी काय करते, संध्याकाळी त्याला ना थोडंसं ओवा वगैरे तव्यावर गरम करते आणि त्याची छाती वगैरे थोडंसं शेकून घेते, जेणेकरून त्याची सर्दी वगैरे कमी होईल त्यासाठी. आणि त्यानंतर मी शिवला घेऊन गेले होते बाहेर दुकानवर, कारण थोडंसं सामान मला आणायचं होतं, कोथिंबीर वगैरे त्यासाठी. आणि बस आता शिवला मी खेळण्यासाठी खाली चटईवर टाकेल, नाही तर वाकरमध्ये बसवेल. आणि मला खूप साऱ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहेत ना, त्या पण निसून ठेवायच्यात, तर तेही मी निसून ठेवन. आणि ह्यांच्या मित्राने ना सकाळी खूप सारे पालक वगैरे आणून दिली होती ह्यांच्याकडे, तर ते पण तसंच राहिलं होतं माझं आणि तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर म्हटलं चला आता पालक वगैरे पण निसून घेऊयात. सोबतच दुपारची जी काही भांडी वगैरे किचन वट्यावर होती ती पण थोडंसं आवरून घेतलं. आणि आता आलं होतं बघा पाणी, तर पाणी वगैरे पण भरून घेतच होते आणि माझं बाळ काही झोपतच नव्हतं. तर बस मग त्याला घेत घेत सगळं घरातलं आवरून घेतलं. आणि पालकनं खूप सारा आणून दिला होता दादानी, तर सगळा पालक मी सुरुवातीला निसून घेणार आहे, कारण काही काही खराब पण पानं होते त्यामध्ये, त्यासाठी. आणि आज मी बनवणार आहे पालक पुलाव, कारण म्हणलं एवढ्या पालकचं काय करावं, काही सुचत नव्हतं. आधी बनवणार होते दुसरंच, भाजी चपाती बनवणार होते, पण नंतर ते कॅन्सल केलं कारण पालक खराब होईल त्यासाठी. मग आज बनवणार आहे मी पालक पुलाव. आणि चला आता शिवला खाली टाकते, सोबतच पाणी भरणं चालू आहे आणि भाजी वगैरे पण निसून घेते. तर आता शिवला खाऊ वगैरे घातलं आणि त्यानंतर शिव मस्तपैकी इथे खेळत आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करून काही फायदा होत नाही, तर जे bell icon आहे त्यामधलं ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. आणि व्हिडिओला लाईक जरूर करत जा व्हिडिओ आवडल्यास. तर आता सगळ्या भाज्या वगैरे माझ्या निसून झाल्या. पुलावसाठी जे काही लागतं तेही मी तयार करून घेतले. कांदा चॉप करून घेतला आहे, मटर, लसूण, अद्रक वगैरे आणि पालक वगैरे पण निसून ठेवले आहे, कोथिंबीर निसून ठेवली आहे. तर आता हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि सोबतच मी बाहेरच्या टाक्यासुद्धा भरत होते, कारण आमच्या घराच्या बाहेर ना दोन ते तीन टाक्या ठेवल्या होत्या पाण्याच्या, कारण जेव्हा पण घरातलं पाणी वगैरे संपतं तर ते यूज होतं त्यासाठी. आणि आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्या अगोदर सुरुवातीला पुलावासाठी जे काही पालक लागतो ते दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि जसं तुम्ही तिखट खात असेल त्यानुसार मिरच्या टाकायच्या आहेत. मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता सुरुवात करणार आहे पालक पुलाव बनवायला. तर मिक्सरमधून पालक काढून घेतलेला आहे. सुरुवातीला कुकरमध्ये जिरे टाकले, दोन तेजपान टाकलेले आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित थोडासा ब्राऊन झाला की त्यानंतर मटर टाकायचे. जे काही पालकची प्युरी बनवून घेतली ती टाकायची आहे. आणि शेंगदाणे ऑप्शनल आहेत, टाकायचे असतील तर टाका, नाहीतर नाही टाकले तरीही चालतं. व्यवस्थित दोन मिनटं शिजू द्यायचे. नंतर पालकची सगळी प्युरी टाकून घ्यायची आणि त्याचा कच्चट वास निघेपर्यंत दोन ते तीन मिनिट चांगलं पालक शिजू द्यायचं आहे. आणि नंतर जे काही मसाले आपण टाकतो ते यामध्ये टाकून घ्यायचे. सुरुवातीला मी त्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि सोबत टाकला आहे बिर्याणी मसाला. तर बिर्याणी मसाला ना खिचडी करताना जरूर टाकत जा, खूप छान खिचडीला टेस्ट येते, पुलावला टेस्ट येते बिर्याणी मसाल्यामुळं. तर बस आता मी पुलावमध्ये बिर्याणी मसाला टाकला आहे. सोबतच ज्या मिक्सरच्या भांड्यामधून प्युरी करून घेतली होती पालकची ते थोडंसं हिसवून टाकलं. आणि आता मी पापड आहे ना थोडेसे भाजून घेत होते, कारण ह्यांनी पण आलेले टायमिंग सांगते साडेनऊ पावणे दहा झालेले आता. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.